महाड सुदर्शन केमिकल कंपनीमध्ये अपघात. लिफ्टचे काम करत असताना लिफ्टमॅन गंभीर जखमी. जखमेला पुढील उपचाराकरता पुणे येथे पाठवण्यात आले. महाड MIDC Sudarshan chemical instructional लीमध्ये वायुगळतीची घटना ताजी असतानाच सायंकाळच्या सुमारास कंपनीमध्ये लिफ्टमॅन काम करीत असताना अचानक लिफ्ट पुढे गेल्याने सूर्यकांत शिर्के हे लिफ्टमॅन गंभीर जखमी झाल्याने महाड येथील खाजगी रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी पुणे येथे उपचाराकरिता पाठवण्यात आले आहे, असे सुदर्शन कंपनीचे व्यवस्थापक सुरेश काशेद यांनी सांगितले. काही दिवसापूर्वी सुदर्शन कंपनीमध्ये ग्रीन पिगमेंट क्लोरीन वायूची गळती होऊन 5 कामगार जखमी झाले होते. त्यापैकी एक कामगार गंभीर जखमी झाले असल्याचे चित्र असताना कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे पाहण्यास मिळत आहे. घटनास्थळी महाड MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन माने पुढील तपास करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.